नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. जिल्हा परिषद कन्या शाळा दानापूर येथे शाळा पूर्वतयारी मेळावा संपन्न. शैक्षणिक सत्र 2024-25 मध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींचे शाळेमध्ये स्वागत करणे व त्यांच्या क्षमतांची चाचपणी करणे यासाठी शाळा स्तरावर शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. संपूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये अशा प्रकारच्या दोन मेळाव्यांचं आयोजन शाळा स्तरावर करण्यात येते. त्यापैकी पहिला मेळावा आज दिनांक 20/4/2024 रोजी जिल्हा परिषद कनिष्ठ प्राथमिक कन्या शाळा दानापूर येथे संपन्न झाला. मेळाव्याचे फीत कापून उद्घाटन उपस्थित महिला पालक सौ मेघा मंगेश तळोकार यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यामध्ये शाळेमध्ये 5 विद्यार्थिनींना प्रवेशित करण्यात आले. या मेळाव्यासाठी पालक मोठ्या संख्येने विद्यार्थिनींना सोबत घेऊन उपस्थित होते. नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींचे शाळेमध्ये कुमकुम तिलक करून स्वागत करण्यात आलं. तसेच विविध स्टॉलवर विद्यार्थ्यांच्या भेटी देऊन विद्यार्थिनींचा उत्साह वाढवण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचं पूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील चांगले विद्यार्थी नोंदणी होण्याची अपेक्षा शाळेच्या मुख्याध्यापिका नैनाताई कळंबे मॅडम यांनी व्यक्त केली. या मेळाव्यासाठी शाळेतील Divre madam, Thombare madam, Sutade sir, Wankhede sir, Sachin Thombare sir, Thombare madam यांनी परिश्रम घेतले. या मेळाव्याला उपस्थित शाळेतील सर्व विद्यार्थिनींना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र नंदन न्यूज करिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.